तीन पक्षाची ताकद ही माझ्या पाठीशी, त्यामुळं मीच निवडून येणार, यावेळी जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे म्हणाले. बघूयात नेमकं ते सविस्तर काय म्हणाले.
असं आहे, त्यांना असं वाटतं दोन हजार नऊला ते आणि मी लढलो होतो, ते तेव्हाची भाजप समजतात आणि तेव्हाची काँग्रेस समजते. आज ती काँग्रेस राहिली नाही, पण आजची भाजप मोदीची भाजप आहे. त्यावेळेस सहा आमदार त्यांच्या मत लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे होते, आज एकच आहे. त्या काळात जे त्यांच्यासोबत ते आज आमच्यासोबत आहे. केंद्रात राज्यात त्यांचं सरकार होतं, आज आमचं सरकार आहे. आणि त्यामुळे भाजपची आणि मित्र पक्षाची ताप ताकद कितीतरी पटीनं जास्त झालेली आहे. आणि त्यामुळे तो फाजील आत्मविश्वास आहे, त्यामध्ये तथ्य काही नाही.
कालच्या महाविकास आघाडीतल्या पैठण तालुक्यातले जे नेते मंडळ आहेत त्यांनी असा आरोप केला की पाच वर्ष झाले तुम्ही पैठण तालुक्याचा विकास, भरीव असा विकास काम केले नाही.
असं आहे, त्यांचा जो आरोप आहे त्यांना म्हणा तुम्ही पंधरा वर्षापूर्वी पैठणला आले होते, त्याच्या बाद कधी आले? हां, पंधरा वर्षापूर्वी आले होते. एकूण जालना लोकसभा मतदारसंघाचा त्यांनी मला हिशोब मागावा. तुमच्या काळामध्ये पैठणला येणारा जो रस्ता होता ना, तुमची मोटरसायकलच चालत होती त्या रस्त्यानं. केंद्र सरकारकडून नॅशनल हायवे आणला आम्ही या ठिकाणी. इथून तर पाचोडपर्यंतचा रस्ता आम्ही केला पैठणचा. आणि पैठण हे आमचा लोकसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी राज्याकडून मोठ्या प्रमाणात भुमरे साहेबांना पैसे आणले, त्यामुळं वैफल्यग्रस्त आहेत ते. पंधरा वर्षानंतर जो माणूस लोकांचं तोंड पाहायला येतो आहे आत्ता, त्याला काय आरोप करावा आमच्यावर?